पहिलीच जिल्हा नियोजन कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जिल्ह्याच्या आराखड्यासंदर्भात चर्चा झाली, विकास कामांच्या बाबतीत चर्चा झाली, काही प्रश्न आहेत त्या संदर्भात चर्चा झाली. आणि या बैठकीमध्ये साधारण जिल्ह्याचा जो आपला जिल्हा वार्षिक योजनेचा जो आराखडा आहे त्या आराखड्याला आठशे एकसष्ट कोटी रुपयाच्या आराखड्याला मान्यता आजच्या बैठकीमध्ये दिली. अनुसूचित जाती उपाययोजनेचा विषय आहे, त्याचा आराखडा साधारण एकशे बावन्न कोटी रुपयाचा, त्याही त्यालाही मान्यता दिली. आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना आहे त्याला पाच पॉईंट चव्वेचाळीस कोटी रुपयाचा आराखडा आहे, त्यालाही मान्यता दिली. एकूण आराखडा एक हजार एकोणीस कोटी रुपयाचा आराखडा त्याला आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. आणि या मान्यता देत असताना जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासंदर्भात अनेक लोकप्रतिनिधींनी आपले विषय मांडले, त्याची सारासार चर्चा झाली. कुठल्या विषयाला प्राधान्य दिलं पाहिजे याच्याही काही सूचना आलेल्या आहेत, त्याही सूचना आम्ही नोट केलेल्या आहेत. त्यामध्ये काही विभागाला अतिरिक्त पैसे कसे देता येतील, खा खास करून ट्रान्सफॉर्मरसाठी असेल, जास्तीच्या पैशाची तरतूद कशी करता येईल याही संदर्भात चर्चा झाली. आणि या सगळ्याचा आराखडा ॲक्च्युली या आराखड्याला मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला याचं नियोजन करता येईल, ते नियोजन आम्ही करू. आणि या जिल्ह्याच्या सगळ्या प्रश्नासंदर्भातली लोकप्रतिनिधीची भूमिका समजून घेऊन जिल्ह्याचं प्लॅनिंग वर्षभराचं आम्ही करतोय. पाठीमागच्या वर्षीचा आराखडा जो आहे तोही आराखड्याच्या अंमलबजावणीचा विषय होता, त्याची अंमलबजावणी मला वाटतं खूप चांगलं काम जिल्हा प्रशासनाच्या वतीनं झालेलं दिसतंय. त्र्याऐंशी टक्के खर्च आलेल्या निधीतून झालेला आहे. अतिरिक्त निधी आता उपलब्ध, आणखीन निधी उपलब्ध झालेला एकशे चाळीस कोटीचं, त्याचंही नियोजन तयार आहे. आणि बाकी जो आणखी काही निधी येणं आवश्यक आहे तोही मार्चच्या आधी येईल. आणि प्रशासनानं तयारी ठेवलेली आहे की आलेला सगळा निधी मुदतीत खर्च करण्यासंदर्भातली आमच्या प्रशासनाची तयारी आहे, ते प्लॅनिंग प्रशासनानं करून ठेवलेलं आहे. यामध्ये काही विभाग आहेत, काही अधिकारी आहेत, आपण सगळेजण तिथं होता, ते आपण बघितलं की त्यांच्या कामाच्या संदर्भात खूप कंप्लेंट्स आहेत, त्याही विषयात संदर्भात आम्ही गंभीर दखल घेतलेली आहे. आणि त्या विभागाच्या संदर्भात खास करून क्रीडा खात्याचा विषय होता, त्या संदर्भातल्या कंप्लेंट्स आपण बघितलेल्या आहेत. खास करून आरोग्य खात्याच्या कंप्लेंट्स आहेत, ज्याच्यामध्ये काही गंभीर गोष्टी आहेत की प्लॅनिंग कमिटीनं मान्यता न दिलेल्या कामांना मंजुऱ्या देणं हा तसा सिरियस विषय आहे. हाही विषय आम्ही सिरियस घेतलेला आहे. त्या संदर्भात माहिती घेऊन कलेक्टर महोदयांना तशा आपल्या सूचनाही आम्ही दिलेल्या आहेत की याची तातडीने माहिती घेऊन जर चुकीचं झाले असेल तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई आपण करू. आणि हे सगळं होत असताना वाळूच्या बाबतीतला जो विषय आहे तो काही लोकप्रतिनिधींनी मांडला आणि माझी ठाम भूमिका आहे कुठल्याही पद्धत कुठल्याही परिस्थितीमध्ये बेकायदेशीर वाळूच्या संदर्भातली भूमिका सहन केली जाणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय हा वाळू उपसा होत नाही. स्थानिक प्रशासन सोबत असल्याशिवाय, स्थानिक यंत्रणा सोबत असल्याशिवाय या वाळू उपसा होत नाही. त्यामुळं हे प्रकरण खूप गंभीर आहेत आणि या संदर्भात तातडीनं कारवाई केली पाहिजे अशी माझी भूमिका आणि काही लोकप्रतिनिधींची आमच्या भूमिका आहे ती भूमिका आम्ही मांडलेली आहे. आणि जर याच्यामध्ये कुणीही कारवाई करायला टाळाटाळ केली तर मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते सहन करणार नाही आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल, याच्याबद्दल निश्चिंत आपण सगळ्यांनी राहावं. बाकी जे जे विषय शहराच्या विकासासंदर्भातले आहेत आणि जनरली नियोजन बैठकीच्या पलीकडचे काही विषय आहेत याही संदर्भात मी थोडं जिल्ह्यामध्ये आम्ही मला खूप दिवस काही झाले नाही, पण बाजूचा जिल्हा काय प्रश्न माहिती आहे काय प्रश्न माहिती नाही, पण आमचे सगळे लोकप्रतिनिधी आहेत, अनुभवी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून प्रशासन पण ऍक्टिव्ह मोडवर आहे. सगळे मिळून आपण जिल्ह्याचं प्लॅनिंग करून जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये काय करता येईल त्याचा प्लॅन आपण करू. आंतरजलवाहिनीचा विषय जो आहे तो खूपच महत्वाचा आहे. मी आता दुसरी एक बैठक केली त्यावेळी मी बघितलं की आपण पिण्याच्या पाण्यासाठी जे पाणी आपण सोडतो त्याच्यातनं खूप मोठं पाणी म्हणजे साधारण पाच टीएमसीच्या वरचं एक आवर्तन आहे, तीन तीन आवर्तन आपण सोडतो आणि त्याचं वेस्टेज ऑफ वॉटर जे आहे ते प्रमाण खूप मोठं आहे आणि त्यातनं ह्या समांतर जलवाहिनीनं ते खूप पाण्याचं सेव्हिंग आपलं होणार आहे. त्या हिशोबानं माझं तर म्हणणं अतिरिक्त पाणी गावाला मिळायला काय अडचण नाही, पण थोडंसं माझ्या दृष्टीने काही विषय आला की जर ही समांतर वाहिनी झाल्यानंतर गावाच्या पाणी पुरवठ्यामध्ये जो काही तफावत आहे ते भरून निघेल का, किमान तीन चार दिवसानं पाणी येतं ते अंतर कमी होईल का, हा विषय महत्वाचा आहे. याच्यामध्ये काही गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये जो S T W D P plan जो विषय आहे त्याच्या जमिनीचा विषय, वन खात्याच्या जमिनीचा विषय आहे, त्याची अडचण आहे, त्यामुळे तो प्लॅन बसवेपर्यंत याच्यामध्ये सुधारणा होणं तसं पॉसिबल नाही असं प्रशासनाचं म्हणणं आहे. पण वास्तविक तो विषय तातडीने मार्गी निघण्याची आवश्यकता आहे. मी स्वतः प्रशासकीय पातळीवर याचा फॉलोअप घेईन आणि नियोजन खात्याकडे ती फाईल पेंडिंग आहे याची माहिती कलेक्टर महोदयांनी दिलेली आहे, तोही विषय आपण मार्गी लावू. अगदी लास्ट मार्गी तिकडूनच लावू आपण, नाही लागला तर मी आयुक्त महोदयांना सांगितलं की साडेनऊ कोटीसाठी एवढी मोठी योजना आपण थांबवून चालणार नाही, किंवा त्याचा इफेक्ट यायला पाहिजे तो येत नसेल तर आपण त्याही संदर्भात विचार करू, असाही विषय आहे. त्यामुळे जो पाण्यातला तीन चार दिवसाचा जो विषय आहे तो कमीत कमी कसा करता येईल या संदर्भात चर्चा तर झाली.
आपण जे जे आराखडा मंजूर केलाय
करूनच आपण प्रस्ताव दिलेला आहे. मागची मागणी जी आहे वाढीव मिळून आठशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा मागचा जो विषय आराखडा होता त्यात आपण जवळजवळ दोनशे कोटीची वाढ मला वाटतं केलेली आहे आपण. आणि तो आराखडा साधारण माझ्या एक हजाराच्या कोटीच्या पुढे एक हजार वीस कोटीचा आराखडा आहे, दोनशे कोटीच्या आसपासची आपण वाढीव मागणी केलेली आहे.
तो एक वाळू माफियांच्या अनुषंगाने आपण
बसल्यानंतर आपलं शेवटी पाणी काय नदीतनं धरणातनं उचलून डायरेक्ट शहराला नाही देऊ शकत आपण. पहिला प्लॅन ज्या कॅपॅसिटीचा आहे त्या कॅपॅसिटीनंच त्याचं काम चालेल. पण आता जेव्हा नवीन प्लॅन बसवेल तेव्हा नक्की त्याच्यात फरक पडेल, नक्की फरक पडेल त्यामध्ये. त्यामुळे तो प्लॅन लवकरात लवकर कसा बसेल यासाठी आपण प्रयत्न करू.
भाऊ, बार्शीतला तो धाराशिवचे जे पालकमंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब, त्यांनी म्हटले की आम्ही ऑपरेशन टायगर राबवणार, तर तो वाघ आपल्या जिल्ह्याला सुद्धा त्रास देतो बार्शी. तर आपलं तसं काही वन विभागाला सूचना आहेत का वाघ पकडण्यासाठी?
आता तुम्ही म्हणताय तो वाघ पकडण्यासंदर्भात माझ्या मला ऍक्च्युली मला तुमच्याकडून मिळालेली माहिती आहे, मला या संदर्भात माहिती नाही, त्यामुळे मी मी आपल्याला माहिती घेऊन सांगू.
सोबत दोन बिबटे पण आहेत, सोबत दोन बिबटे पण आहेत, एक वाघ आणि दोन बिबटे.
हो, यामध्ये वन विभाग खरं तर फार सिरियस नाही असं एकंदरीत पाहायला मिळतं. तर पालकमंत्र्यांना त्या गोष्टीची कल्पना नसेल तर मग जन सर्वसामान्य लोकांचं आयुष्य
आपण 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 लगेच त्या कल्पनेवर जाऊ नका, कल्पनेवर आधारित बोलू पण नका. आपल्याला मी एवढंच सांगेन की जी माहिती आपल्याला आहे त्या माहिती संदर्भात मी बोललो. मी माहिती आता जो चर्चेत विषय आलेला आहे आणि चर्चेत आलेल्या विषयासंदर्भात मी अधिकाऱ्यांशी चर्चा करतो आणि मग आपल्याला अपेक्षित उत्तर मी देतो.
डी सी स्वतः ऑपरेशन.
म्हणजे म्हणून हा प्रश्न सुटणार आहे. आता मी पहिल्यापासून सांगतो की वाळू धोरण बनवत असताना काही गोष्टी आपण बघणं आवश्यक आहे. त्या गोष्टी आपण किती केल्या तरी पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी समोर येतात. आता नवीन धोरण येते, याच्यामध्ये ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत ते काढून नवीन धोरण येईल असं मला वाटतं, त्यातून मार्ग निघतील.
बार्शीमध्ये गुन्हा सुद्धा त्या संदर्भात दाखल झालेला आहे. तर कशा पद्धतीनं लाडक्या बहिणीच्या नावानं लूट करणाऱ्या या रॅकेटला आळा?
नाही, मुळात लाडक्या बहिणींच्या नावानं ही योजना जेव्हा चालते, आमच्या लाडक्या बहिणींना मदत होते, त्या योजनेमध्ये असे अशी लोक जर आली आणि मला नाही वाटत की ते लाडक्या बहिणी या करत असतील, हे क्रियानिष्ठ भाऊ यामध्ये सहभागी असतील. या सगळ्या भावांचा शोध आपण या निमित्तानं घेऊ आणि त्यांच्यावर नक्की कारवाई होईल. मला वाटतं कारवाई झालेली पण आहे आणि असं आढळलं तर नक्की त्याच्यावर कारवाई होईल, गुन्हे दाखल होतील आणि त्याची वसुली होईल.
हो, आज पहिली.